Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा-नांदुरी रस्त्यावर भीषण अपघात, दुचाकीस्वार जागीच ठार, एक गंभीर, दोन किरकोळ जखमी. अभोणा-नांदुरी रस्त्यावर अभोणा शहरालगत असलेल्या वळणावर सोमवारी दुपारी एक भीषण अपघात घडलाय. दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने झालेल्या दुर्घटनेत एक जण जागीच ठार झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय, तर दोन किरकोळ जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार सटाणा तालुक्यातील पठावे दिगर येथील रहिवासी काकाजी नानाजी निकम, दगडू त्र्यंबक पवार, एक महिला आणि एक मुलगी असे चौघे जण दोन मोटरसायकलवरून नांदुरीकडून अभोण्याकडे जात होते. अभोणा नजीकच्या वळणावर समोरून येणाऱ्या वाहनामुळे गोंधळून दुचाकीवरील नियंत्रण सुटले आणि अपघात घडला, अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. या अपघातात काकाजी नानाजी निकम राहणार पठावे दिगर यांचा जागीच मृत्यू झालाय. दगडू त्र्यंबक पवार हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर महिला व मुलगी किरकोळ जखमी झाल्या आहेत. अपघाताची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलीस कर्मचारी हवालदार वसावे, शिपाई धोंगडे, भोये, गवडी व अभोणा ग्रामीण रुग्णालयातील अँब्युलन्स चालक यांनी अपघातग्रस्तांना तात्काळ मदत केली. सध्या अपघाताचा पुढील तपास हवालदार वसावे करत आहेत. प्रकाश बागुल, मुख्य संपादक, Maharashtra Kranti News, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.